हा गांभीर्यानं विचार करायचा मुद्दा आहे की नाही?
बिलकुल नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. बीएसटी मध्ये तर सगळेच मराठी आहेत, परंतु युनियन कोणाची होती इतके वर्ष? शरदरावांची होती. शरदराव त्या युनियनचं नेतृत्व करत होते. कित्येक वर्ष त्या क्रेडिट सोसायटीवरती शरदराव यांच्या युनियनचंच वर्चस्व होतं. फक्त गेले काही वर्ष ती शिवसेनेच्या ताब्यात होती. मतदार क्रेडिट सोसायटीमध्ये मतदान काय करतो आणि राजकीय पक्ष म्हणून काय करतो या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तिथे कामगारांच्या अंतर्गत गोष्टी असतात, त्याचं मतदान असतं, आणि इथे जे मतदान असतं ते राजकीय पक्ष म्हणून असतं. त्यामुळे ह्या दोघांचा मराठी माणसाच्या मताचा असा विषय होत नाही. तो कृपया गैरसमज लोकांच्या मनातनं निघून जावा. त्याच्यामुळे हे जे काही चित्र उभं केलं जातंय की शिवसेना मनसे एकत्र आली तरी सगळ्या सीट हरल्या, मतांमध्ये मी काल फरक बघितला, फरक फार थोडा आहे. परंतु पॅनल सिस्टीम ज्या वेळेला असते त्यावेळेला अख्खच्या अख्खं पॅनल निवडून येतं. त्याच्यामध्ये एक पुढचा जो स्ट्रॉंग असतो तो सगळ्यांचीच वरात बरोबर घेऊन जातो आणि हे पॅनल सिस्टीममध्ये होतं. परंतु आपण जे सांगताय आम्हाला की बेस्ट क्रेडिट सोसायटीच्या निवडणुकीचा आणि या युतीच्या निकालांचा काही संबंध नाही.
पण त्या निकालानंतर राज ठाकरे सीएमना भेटणं, अमित ठाकरे आशिष शेलारांना भेटणं, याबाबत संभ्रमावस्था.
अमित ठाकरे.
सीएमना कोणी भेटू शकतो, उद्या मी पण भेटू शकतो सीएमना. सीएमना भेटायला एखाद्या कामासाठी जाणं याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाहीये. आणि ते नेहमीच भेटत असतात वेगवेगळ्या. काल त्यांनी सांगितलं की मी पार्किंगसाठी गेलो होतो, काही डीपीचे डीपी आहे, त्या डीपीमध्ये काही सुधारणा आहेत. आता ह्या कामासाठी जायला कोण कोणाला अडवू शकतं? उद्या मला माझे काही विभागातले प्रश्न असतील आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जायचं असेल तर मी देखील जाऊ शकतो. याचा अर्थ काय उद्या मी शिवसेनेची वकिली करायला तिकडे जातोय असं नाही होत ना.
नाही, पण परब साहेब, महापालिका निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढतील यावर तुमची सध्याची भूमिका काय आहे? तुमच्या पक्षाकडून काय आहे?
कालच कालच पहिला ड्राफ्ट निघाला आहे. आता निवडणुका खऱ्या अर्थाने सुरू होतील. एकाच दिवसात या सगळ्या गोष्टी होत नाही आणि सगळ्या गोष्टी काही मीडियाच्या समोर देखील होत नाही. आम्हाला आमचं काम करू देत, आपण आपलं काम करा, योग्य वेळी आपल्या समोर आम्ही येऊ आणि आमचा निर्णय काय तो सांगू.
गेली चार पाच दिवस मुंबईमध्ये जो भयंकर पाऊस पडला त्या पावसामुळे जवळपास मुंबईच्या रस्त्यांवर आठ हजाराहून अधिक खड्डे पडले, जे लोकांनी सांगितले की हे खड्डे पडलेले आहेत. कदाचित त्यांची संख्या त्यापेक्षा जास्त असू शकते. गणेशोत्सव येतो आहे आणि अशात हे रस्त्याला इतक्या मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले असणं, त्या ट्रेंचेस भरण्याचा टेंडर न निघणं हे मुंबईचं मोठं एक समोरचं एक संकट आहे.
हे महायुतीचं फार मोठं काम आहे. त्यांनी जे करून दाखवलेलं आहे, जे दररोज डंके वाजवतायत कामाचे, आम्ही एवढं मोठं काम करतोय, त्याचं हे फलित आहे. जो काय मुंबईमध्ये महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेत भ्रष्टाचाराने कळस गाठलाय किंवा प्रशासन बेलगाम झालंय, नगरसेवक नसल्यामुळे, महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे कोणी कोणाला विचारत नाहीये आणि राज्य सरकारचा महानगरपालिकेवर कंट्रोल नाहीये. हवी तशी महानगरपालिका लुटतायत, अधिकारी जसं मनाला पाहिजे तसं काम करतायत. आता तर गेले तीन वर्ष शिवसेना नाहीये. आता हे जे खड्डे पडले याची जबाबदारी कोण घेणार? प्रत्येक वेळेला ते शिवसेनेवरती आरोप करत होते, शिवसेनेने खड्डे पाडले रस्त्यावरती, शिवसेनेमुळे खड्डे पडतायत. आमचं मत असं आहे, आता ही जबाबदारी घेणार कोण? कोण समोर येतंय आणि सांगतंय की हे खड्डे पडलेत, त्यांची आम्ही जबाबदारी घेतो. हे कोणी करत नाहीये. फक्त दुसऱ्यावरती आरोप करणं सोपं आहे. आता आरोपाच्या सगळ्या वार्ता सुरू होतील, परंतु जे खड्डे पडले ज्याच्यामुळे मुंबईकरांना त्रास होत आहे, आपणच म्हणताय की आठ हजार लोकांनी दाखवलेले खड्डे, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त अजून कित्येक खड्डे असतील. म्हणजे काल मी खड्ड्यांच्या बाबतीमध्ये एक व्हिडिओवरती मीम बघत होतो, तर एक बाई डॉक्टरांकडे गेली, म्हणे मला सतत उचकी लागते, सतत उचकी लागते. तर त्यांनी विचारलं आपण कोण? तर मी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मंत्र्याची आई आहे. तर त्यांनी असं सांगितलं की गणपती जाईपर्यंत तुमची उचकी थांबणार नाही, कारण कोकणात जाणारा प्रत्येक माणूस आपली आठवण काढतोय. त्यामुळे हे जे काय आहे याचा अर्थ आपण समजता.
तर एकनाथ शिंदे वारंवार सांगतात की आम्ही मुंबई ही खड्डेमुक्त करू आणि एकही खड्डा तुम्हाला डिसेंबर पर्यंत दिसणार नाही.
नाही
पण अशी जर परिस्थिती होत असेल,
डिसेंबर पर्यंत ना,
आणि हे आणि हे असं दोन वर्षापासून सांगतो.
दोन वर्षापासून सांगतायत, दोन वर्षापासून
डिसेंबर पर्यंत ना, हे डिसेंबर पर्यंत म्हणजे निवडणूक आहेत ना डिसेंबरला. आत्ता रस्त्यावरती खड्डे आहेत त्याचं काय? आणि गेले हे दोन वर्ष सांगतायत. आपण एकनाथ शिंदेना हा प्रश्न विचारला पाहिजे ना की आपण युडी मिनिस्टर आहात, महानगरपालिका आपल्या अखत्यारीत आहे, महानगरपालिकेला कोणतरी जाब विचारायला पाहिजे ना.
पण महिला आयोगाच्या अध्यक्षा याच सरकारला ब्रह्मा विष्णू महेशाचं सरकार म्हणतायत.
बघा ते काही म्हणतील. आता एकदा म्हणजे आता त्याला खरं म्हणजे शब्द खूप चांगले नाही आहेत, पण स्तुती म्हणजे कुठल्या टोकाची करायची आणि लाळ घोटायची म्हणजे कुठल्या टोकापर्यंत घोटायची, हे आता प्रत्येक कार्यकर्त्याने ठरवलं पाहिजे.
नाही पण मुख्यमंत्र्यांनी पालिका आयुक्तांशी फोनवर चर्चा केली.
आशिष
कदाचित मुख्यमंत्र्यांनाही वाकोला ब्रिजवर जे खड्डे पडलेले आहेत त्याचा कदाचित एअरपोर्ट वगैरे जाताना त्रास झाला असावा कदाचित, किंवा जी एकूण मीडिया दाखवते परिस्थिती, लोक दाखवत आहेत, स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की तातडीने हे सगळे खड्डे बुजवले जावे.
मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन देखील खड्डे बुजतील याच्यावरती माझा विश्वास नाही. त्याचं कारण असं आहे, अधिकारी इतके बेलगाम झालेले आहेत, कोणी कोणाला विचारत नाहीये. अहो, हे काम आता ऐन तोंडावर करायचं असतं का? या कामाची सुरुवात दोन महिने तीन महिने अगोदर त्याची तयारी करावी लागते. आपणच म्हणताय की खड्डे भरायचं टेंडर अजून निघालेलं नाहीये. हे लोक गणेशोत्सव आज तोंडावर आहे, दोन दिवसांनी गणेशोत्सव आहे, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा येणार आहे, तो विनासाहस यावा, त्याला व्यवस्थित मार्ग असावा, अशी प्रत्येक गणेश भक्ताची इच्छा आहे. हे फक्त लोकांना खोटं बोलून, गाजरं दाखवून, लोकांची दिशाभूल करून फक्त मतं मिळवण्यासाठीचं काम करतात. लोकांची सेवा करण्याची यांची काही जबाबदारी नाही आहे, असं आमचं म्हणणं आहे.
भारत पाक सामना जो आहे त्याला घेऊन संजय राऊतांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्याबद्दल आशिष शेलारांनी अशी टीका केली आहे की ज्यांनी जावेद मियांदादला आपल्या घरी बोलवून बिर्याणी खाऊ घातली त्यांनी भारत पाक किंवा पाकशी भारताने कसं वागावं या संदर्भात आम्हाला सांगू नये.
आशिष शेलारचं ज्ञान कमी आहे. जावेद मियांदाद बाळासाहेबांना विनंती करायला आला होता की भारत पाकिस्तान मॅच होऊ द्या. बाळासाहेबांनी असं सांगितलं, एक खेळाडू म्हणून मी तुझा सन्मान करतो, परंतु मी कुठल्याही परिस्थितीत मॅच होऊ देणार नाही. आशिष शेलार जरी बी सी सी आयचा कोणी पदाधिकारी असेल तरी बाळासाहेबांच्या विचारांच्या बाबतीमध्ये आशिष शेलारने बोलू नये तेवढी त्याची उंची नाही. बाळासाहेबांनी अतिशय कडक शब्दात त्यावेळेला सुनावलं होतं का आशिष शेलार बिर्याणी वाढायला आला होता काय? त्यावेळेला सकाळी साडे अकरा वाजता जावेद मियांदाद आले आणि बारा वाजता गेले. या अर्ध्या तासात आशिष शेलारने बिर्याणी वाढली. बाळासाहेबांना त्यांनी विनंती केली होती की आम्हाला मॅच खेळू द्या. बाळासाहेबांनी सांगितलं, माझ्या घरात आलायस, तू एक जगातला उत्कृष्ट खेळाडू आहेस, तुझा मी सन्मान करतो, परंतु माझ्या देशाचा जिथे प्रश्न आहे तिथे मी कुठलीही कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि भारत पाकिस्तान मॅच होऊ देणार नाही. आशिष शेलार कुठे होता त्यावेळेला? त्यावेळेला आशिष शेलार गल्लीत पण क्रिकेट खेळत नव्हता.
परब साहेब, आणखी एक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रश्न आहे की अलीकडच्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून शिंदे शिवसेनेत तुमचे अनेक नगरसेवक गेले आहेत, तर अशा वेळेस आता नव्या उमेदवारी देताना शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षापुढे काही आव्हान असेल की तुमच्याकडे कॅन्डिडेट्स तयार आहेत?
मी पुन्हा सांगतोय, हे मी वारंवार सांगितलेलं आहे, जे नगरसेवक गेले ते शिवसेनेचे त्या भागातले चेहरे होते आणि असे चेहरे आम्ही दरवेळेला निवडणुकीला पन्नास टक्के बदलत असतो.
त्याचबरोबर ह्या चेहऱ्यांना नगरसेवक बनवतं कोण? शिवसेनेचे कार्यकर्ते. हे कार्यकर्ते आजही शिवसेनेबरोबर आहेत. जरी नगरसेवक गेले असतील तरी कार्यकर्ते गेलेले नाहीत आणि जोपर्यंत कार्यकर्ते शिवसेनेबरोबर आहेत तोपर्यंत शिवसेनेला चिंता करण्याचं काहीच कारण नाही.
एक शेवटचा प्रश्न, भरतशेठ गोगावले यांनी दोन शिक्षकांना स्वतःचे ओ एस डी म्हणून आपल्या कार्यालयात घेतल्याची माहिती मिळते.
हा, सचिव सचिव
मुख्यमंत्र्यांनी एवढ्या बऱ्याच चौकशा करून लोकांना भरती करा किंवा आपल्याकडे ओ एस डी ठेवा असं सांगितलं असताना दोन शिक्षकांना उचलून अशा पद्धतीने आणणं.
भरत गोगावलेंना खरंच शिक्षणाची गरज आहे आणि त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय की शिक्षक ठेवले. एकच अपेक्षा आहे की ते शिक्षक खराब होऊ नये त्यांच्याबरोबर. शिक्षकांनी ह्यांना शिकवलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे, पण ह्यांनी जर कधी शिक्षकांना शिकवलं तर महाराष्ट्राचं वाटोळ होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पुन्हा माझा ह्या बाबतीत मुख्यमंत्र्यांना अजून एक प्रश्न आहे. येणाऱ्या काही दिवसात मी अजून काही ओ एस डींची लिस्ट आपल्याला देणार आहे की जे ओ एस डी टिंटेड आहेत, ज्या ओ एस डींवरती चौकशा चालू आहेत आणि आजही ते ओ एस डी त्या मंत्र्यांचं कलेक्शन करतायत. माझ्याकडे काही माहिती आलेली आहे, काही माहिती अजून यायची आहे, आल्यावरती सविस्तर देईन. मला ह्या मुख्यमंत्र्यांची हल्ली दररोज दया येते की जे स्वतःच्या कपड्यावरती बिलकुल डाग पडू देत नाहीयेत, परंतु खड्डे एवढे पडलेत आणि खड्ड्यात पाणी एवढं साचलंय की प्रत्येक जाणारी गाडी त्यांच्या शर्टावरती चिखल उडवण्याचा प्रयत्न करते आणि ही गाडी शिंदेचे मंत्री चालवत आहेत.
ओके, यालाच जोडून एक प्रश्न आहे. इतकं नुकसान झालेलं आहे पावसाच्या पाण्यानं, अतिवृष्टीमुळं. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणतात शेतकऱ्यांनी नुकसानीचं सवय करून घेतली पाहिजे, पाशा पटेल म्हणतात.
हळूहळू हे सरकार हात झटकतंय आणि हे सरकार हात झटकणारं सरकार आहे. शेतकऱ्यांची जबाबदारी कोणी घेऊ इच्छित नाही. जे शेतकऱ्यांसाठी मंत्री बनवले होते ते रमी खेळण्यात व्यस्त होते, आता त्यांना क्रीडा खातं दिलेलं आहे आणि आता जे नवीन मंत्री आलेले आहेत त्यांची वक्तव्य देखील आपण बघताय. दररोज ते कुठलं ना कुठलं तरी वादग्रस्त वक्तव्य करतायत. आता कृषी आयोगाचे पाशा पटेल यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे थोडक्यात हळूहळू सरकार लोकांना सांगतंय की तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे, आता आमच्याकडनं फार काय अपेक्षा बाळगू नका. धन्यवाद.
सर, हिंदी में शॉर्ट मध्ये पुढे जाऊन घे ना तू.
आजा शॉर्ट में
एकट्यालाच घे.
हो गया.
आगे वो आगे.
अनिल आजा.
आरामात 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 काही करू नका.
अरे, मराठा आरक्षण
मराठा आरक्षणाचा विषय होता.
सर, एक घेऊया, एक घेऊ मराठा आरक्षणाचा.
एक एक मिनिट, एक मराठा एक एक
एक
एक महत्वाचा आहे.
मिनिट, मला साईडला.
साईडला.
हो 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 चालतो चालतो. सर, येत्या सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा
एक मिनिट सर, एक मिनिट, एक पीछे ले, पीछे लाईट जरा पीछे.
चला घ्या.
विचारा सर, रेडी.
येत्या सत्तावीस तारखेला मनोज जरांगे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मुंबईत येत आहेत आणि राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारनं काल या संदर्भात एक मीटिंग सुद्धा घेतलेली आहे, परंतु गणेशोत्सव आहे आणि
आणि आता उपसमितीवरती राधाकृष्ण विखे पाटील यांना सोपवण्यात आलेलं आहे.
विखे जबाबदारी.
बघा, आपण गेले कित्येक वर्ष हा मराठा आरक्षणाचा विषय बघतोय. असा ज्या वेळेला विषय वरती येतो त्यावेळेला सरकार तोंडाला पानं पुसण्याचं काम करतंय. आता मनोज जरांगे एकोणतीस तारखेला मुंबईत येत आहेत म्हटल्यावरती काल उपसमिती नेमली गेली. इतके दिवस काय करत होते? इतके दिवस ही उपसमिती का नेमली गेली नाही? कोर्टात दररोज सुनवाई चालू आहे. ज्या सुनावणीच्या वेळेला राज्य सरकारचं काय धोरण आहे हे त्या सुनावणीमध्ये समोर जायला पाहिजे. आत्ता समिती नेमतायत, हे कधी धोरण बनवणार आणि कधी पाठवणार? म्हणजे थोडक्यात मराठ्यांना पुन्हा एकदा तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करेल. हे सरकार फक्त निवडणुकीच्या वेळेला मराठा मराठेतर, मराठा ओबीसी असे वाद लावून मतं गोळा करण्याचं काम करते. त्यामुळे मराठ्यांच्या ह्या लढ्याला कुठेतरी छेद जावा अशी या सरकारची अपेक्षा. धन्यवाद.